Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक गंगापूर गावात अचानक झालेल्या अतिक्रमण मोहिमेमुळे नागरिक व व्यावसायिकांमध्ये खळबळ. नाशिक शहराच्या गंगापूर गावात आज संध्याकाळी अचानक नाशिक महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण विरोधी मोहीम राबविण्यात आली. या कार्यवाहीमुळे नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडाली. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्हा गुन्हेगारीमुक्त करण्यासाठी तसेच अवैध व्यवसायांना आळा घालण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली. मात्र या मोहिमेदरम्यान काही निर्दोष व कायदेशीर व्यावसायिकांच्या दुकानावरही बुलडोझर फिरविल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये तीव्र असंतोषाचे वातावरण आहे. अभियानाच्या वेळी उपस्थित पोलीस उपनिरीक्षक निखिल पवार यांना व्यावसायिकांनी कारवाईबाबत विचारले असता त्यांनी माहिती देण्यास नकार दिला. विशेष म्हणजे प्रारंभी या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित नसल्याचे नागरिकांच्या लक्षात आले. कारवाईनंतर काही वेळातच सातपूर विभागाचे अधिकारी राजाराम जाधव घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थितीचा आढावा घेत आपले मत व्यक्त केले. या अचानक झालेल्या अतिक्रमण मोहिमेमुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण असून कारवाई न्याय झाली का याबाबत नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र मोहिते, नाशिक.
हो, नेमका अधिकाऱ्यांचा हा नेमका जो तोडायचा तुमचं हे चालू होतं, नेमकं का बरं?
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही हां, थांबा.
माननीय नांदोटीकर मॅडमने आम्हाला सांगितलं ड्युटी असते, आम्हाला आज आदेश दिलेले होते.
कसलं म्हणजे नेमकं?
आता साहेब येत आहेत, राजाराम जाधव साहेब येत आहेत, त्यांच्याशी तुम्ही चर्चा तुमच्या
नाही, परंतु काय झालं, या ठिकाणी ज्या ठिकाणी अवैध धंदे चालतात किंवा जिथे जे कॅन्टीन चालतात त्या ठिकाणी मोहीम चालू आहे, सगळं माहिती आहे लोकांना. परंतु आज लोकांचा म्हणजे उदरनिर्वाहाचे जे साधन आहे, म्हणजे लोकांचे ऑलरेडी दुकानं, लायसन्सची दुकानं आहेत, त्या ठिकाणी का बरं अशा पद्धतीने हल्ले झाले?
उत्तर देण्याचा अधिकार DO विभागीय
परंतु आज तुमचे कुठले कुठले अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीये?
येतील ना.
पण त्याच्या अगोदर तोडलंय सगळं.
ऐका, हे रेकॉर्ड करा, पोलिसांची कारवाई म्हणताय.
ही पोलिसांची कारवाई होती ना?
कारवाई ते सांगा, कोणाची कारवाई?
पोलीस आणि महापालिका संयुक्त कारवाई.
सविस्तर कारवाई.
ओके, सविस्तर कारवाई ना, ठीक आहे, चालेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.